एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश मंत्रिमंडळामध्ये होते आणि त्यांच्याकडे तीन महत्त्वाची खाती होती. एक कामगार, दुसरं ऊर्जा आणि तिसरं पाटबंधारे. या तिन्ही खात्याचा विकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि याच्यामध्ये प्रामुख्याने पाटबंधारे विभागावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जास्त भर दिला. पाटबंधारे विभागावरती काम करत असताना त्यांनी शेती, शेतकरी आणि पाणी या तिन्ही प्रश्नावरती भरपूर असं काम केलं आणि त्यांनी इथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या संकटामधून कशा पद्धतीनं मुक्त करता येईल याचा विचार देखील दिला. त्यांनी पाण्याचा प्रश्न मांडत असताना त्यांनी असं सांगितलं की पाणी ही आपली समस्या नाही आहे किंवा पण कमी पर्जन्यमान किंवा जास्त पर्जन्यमान ही देखील आपली समस्या नाही आहे. आपली समस्या आहे ती म्हणजे पडलेल्या पाण्याचं व्यवस्थापन करणे. लोकांना असं वाटतं की जास्त पाऊस झाला म्हणजे धोका निर्माण होईल किंवा कमी पाऊस झाला म्हणजे धोका निर्माण होईल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की हे दोन्ही प्रश्न आपले नाही आहेत. आपला मूळ प्रश्न हा आहे की आपण पडलेल्या पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करू शकत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यावरती अनेक संकटं येत आहेत. जर तुम्ही पडलेल्या पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं, त्याची दिशा व्यवस्थित ठरवून दिली तर कुठल्याही शेतकऱ्याला याची अडचण येणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दामोदर खोरे प्रकल्प उभा करत असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाच विचार केला होता की दामोदर व्हॅलीला जो पूर येत होता तो पूर रोखण्यासाठी आणि तिथं शेतकऱ्यांचं होणारं दरवर्षीचं नुकसान टाळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा प्रकल्प उभा केला. हा प्रकल्प उभा केल्यापासून तिथे आतापर्यंत कधीही महापूर आला नाही आणि शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालेलं नाही. तशाच प्रकारचे प्रकल्प आपल्याला सगळ्या भारतभर उभं करणं गरजेचं होतं आणि म्हणूनच हा प्रकल्प उभा राहिल्यानंतर ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू या प्रकल्पाला भेट द्यायला गेले त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेला हा प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थानं देशाचं तीर्थक्षेत्र आहे. असे अनेक तीर्थक्षेत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उभे करायचे होते, परंतु त्यांना नंतर संविधान सभेमध्ये काम करावं लागलं आणि संविधान सभेचं कामकाज झाल्यानंतर त्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली नाही. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी कामं करता आली नाहीत. पण त्यांच्या डोक्यामध्ये हा विषय होता की जर आपल्याला अशा प्रकारची संधी मिळाली तर इथल्या शेतकऱ्यांना, शेतीला आपण कशा पद्धतीनं सुरक्षा कवच देऊ शकतो याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातत्याने करत होते. आणि म्हणूनच त्यांनी शेतीला उद्योगाचा दर्जा देण्याचं वक्तव्य देखील केलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की सरकारने शेतीला उद्योगाचा दर्जा द्यावा आणि शेतकऱ्याला उद्योजक म्हणावं. हा मुद्दा मी आज का सांगतो आहे त्याचं कारण असं आहे की कालच्या दसरा मेळाव्यामध्ये Manoj Jarange patil यांनी जी मागणी केलेली आहे की शेतकऱ्याला शासकीय नोकरीचा दर्जा देण्यात यावा आणि त्याला दहा हजार रुपये पर महिना पगार देखील देण्यात यावा. अर्थातच त्यांनी शेतकऱ्याला आता शासकीय नोकरीचा दर्जा याची मागणी केलेली आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तत्कालीन परिस्थितीमध्ये काय डिमांड करत होते गव्हर्नमेंटकडे ते बघणं तितकंच गरजेचं आहे. Manoj Jarange patil जरी असं म्हणत असले की त्यांना शेतीचा नोकरीचा दर्जा देण्यात यावा आणि त्या शेतकऱ्याला महिन्याला दहा हजार रुपये पगार देण्यात यावा म्हणजे अनेक तरुण शेतीकडे आकर्षित होतील. आणि म्हणून त्यांनी तरुणांना प्रश्नही विचारला की कोणाकोणाला दहा हजार रुपये महिन्याला पगार हवा आहे. त्यावेळेस अनेकांनी हात वर करून या त्यांच्या मागणीला समर्थन देखील दिलं.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणत होते ती जर गोष्ट आपण लक्षात घेतली असती तर कदाचित शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या मागण्या कराव्या लागल्या नसत्या आणि शेतीचं हे झालेलं जे नुकसान आहे याची चिंता देखील त्यांना करावी लागली नसती. त्याचं कारण असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीला उद्योगाचा दर्जा देण्याचा देण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केलेली होती आणि सरकारने जर याला उद्योगाचा दर्जा दिला तर शेतकरी उद्योगपती होईल आणि जर एखाद्या उद्योगाला नुकसान झालेलं असेल किंवा एखादा उद्योग जर तोट्यामध्ये गेला असेल तर त्यासाठी सरकार आपल्याला माहिती आहे की ते नुकसान भरपाई देखील देतं. आणि म्हणूनच या आठ दहा वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर अनेक उद्योगपतींचे कर्ज माफ झालेले आहेत आणि हे कर्ज काही एक दोन लाखांचे कर्ज नव्हते तर सत्तर हजार कोटी रुपये, पंच्याहत्तर हजार कोटी रुपये इतकं मोठं कर्ज देखील भारत सरकारने त्यांचं माफ केलेलं आहे, कारण त्यांना उद्योगाचा दर्जा देण्यात आलेला आहे, ते उद्योग आहेत. जर शेतीला जर आपण अशाच प्रकारचा उद्योगाचा दर्जा दिला असता तर कदाचित ही मागणी करण्याची गरज देखील पडली नसती आपल्याला. परंतु ही मागणी मात्र मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणीही रेटून धरली नाही आणि सरकारकडे तशी मागणीही केली नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं म्हणत होते की शेतीला उद्योगाचा दर्जा द्या आणि शेतकऱ्याला उद्योगपती म्हणा. जर असं झालं असतं आणि शेतीला जर उद्योगाचा दर्जा दिला असता तर कदाचित आता जे काही मराठवाड्यामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या शेतीच्या नुकसानासाठी आपल्याला आठ हजार पाचशे रुपयाच्या हेक्टरी मदतीवर अवलंबून राहावं लागलं नसतं, कारण त्या उद्योगामध्ये जेवढं काही नुकसान झालेलं आहे तेवढं नुकसान सरकारला भरून द्यावं लागलं असतं. पण आपण त्या शेतीला उद्योगाचा दर्जा देण्यासाठी कुठल्याही शेतकऱ्याने आतापर्यंत मागणी केलेली नाही. दोन हजार रुपयाचा विमा असेल, पाच हजार रुपयाचा विमा असेल किंवा जो काही पीक विमा येणार आहे तेवढ्यावरच आपण अवलंबून असतो. काही काही शेतकऱ्यांना तर चक्क एक रुपयाचा विमा येतो, म्हणजे इतकी दयनीय अवस्था निर्माण झालेली आहे आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील आपल्याला केलेल्या पाहायला मिळतील. जर उद्योगाचा दर्जा दिला असता तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज भासली नसती. त्या शेतकऱ्याला जेवढं काही नुकसान झालेलं आहे किंवा त्याने जेवढं काही कर्ज घेतलेलं आहे तेवढं कर्ज माफ झालं असतं आणि त्याचे नुकसान भरपाई देखील त्याला मिळाली असती. जशी आपल्याकडे माहिती आहे की अदानींना असेल, अंबानींना असेल किंवा विजय मल्ल्याला असेल, अनेकांना आपण नुकसान भरपाई दिलेली आहे कारण त्यांचे उद्योग आहेत. शेती हा उद्योग आहे किंवा शेतीला उद्योगाचा दर्जा देण्यात यावा अशा प्रकारची मागणीच आपण सध्या करत नाही. आता देखील Manoj Jarange patil यांनी जी मागणी केलेली आहे ती शेतीला नोकरीचा दर्जा देण्यात यावा असं म्हटलेलं आहे. अर्थातच शेतकरी एका दिवशी रिटायर होईल, पण उद्योगाचा दर्जा दिल्यानंतर त्याच्या रिटायरमेंटचा प्रश्नच निर्माण होणार नाही. म्हणून शेतीला नोकरीचा दर्जा देण्यापेक्षा शेतीला उद्योगाचा जर दर्जा दिला तर शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. त्याच्या पुढे जाऊन डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये आपल्या असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांना लागणारे जे काही आधुनिक तंत्रज्ञान आहे, अवजार आहेत, ते पुरवण्याचं काम देखील सरकारने केलं पाहिजे, अशा सूचना देखील भारतीय राज्यघटनेने त्या त्या स्टेट गव्हर्नमेंटला केलेल्या आहेत. पण स्टेट गव्हर्नमेंट मात्र त्याच्याकडे लक्ष देत नाही. शेतीला लागणारी खतं, बी बियाणं, आधुनिक तंत्रज्ञान या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना पुरवणं हे सरकारचं काम असेल. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांसाठी काय दिलं जातं तर फवारे दिले जातात किंवा काही औषधं देखील दिली जातात आणि ती मोफत दिली जातात.
पण जर शेतीला उद्योगाचा दर्जा दिला गेला असता तर हे सगळं त्यांना पुरवण्याचं काम सरकारचं असतं, पण ते आपण त्या पद्धतीची मागणी केली नाही आणि म्हणून आतापर्यंत आपल्याला शेतीला उद्योगाचा दर्जा मिळालेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या सगळ्या गोष्टी या देशामध्ये करायच्या होत्या. एक तर पाण्याचं व्यवस्थापन करायचं होतं आणि पाण्याची जी वाट आहे ती वाट काढून द्यायची होती. आपण पाण्याला वाटच काढून दिली नाही. किंवा जिथे महापूर येतो तिथे आपल्याला पाणी काही काळासाठी रोखता येऊ शकता का, याच्यासाठी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही बंदरं बांधता येतील का याचा विचार केला होता. याच्या पुढे जाऊन त्यांनी हाही विचार केला होता की अशा प्रकारची बंदरं बांधून जर शेतकऱ्याला त्याच बंदरापासून बहुउद्देशीय प्रकल्प उभे केले गेले आणि त्याला जर त्या पाण्याचा व्यावसायिक वापर करता आला तर शेतकऱ्यांना आणखीन त्याचा फायदा होऊ शकतो. जसं की त्या पाण्यापासून वीज निर्मिती करून तीच वीज जर शेतकऱ्यांना पुरवठा केली असती तर शेतकऱ्यांच्या विजेचा देखील प्रश्न मिटला असता. ज्या पद्धतीनं दामोदर खोरे प्रकल्पामधून शेतकऱ्यांना वीज पुरवठा केला जातो त्याच पद्धतीचा वीज पुरवठा यामधून देखील केला गेला असता आणि शेतकऱ्यांच्या विजेचा देखील प्रश्न मिटला असता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशा प्रकारचे अनेक प्रकल्प राबवायचे होते आणि म्हणून त्यांनी हे जे काही प्रकल्प उभे केलेले होते ते प्रकल्प आपल्यासमोर मॉडेल म्हणून उभे केले होते, कारण त्यांच्याकडे इतका मोठा वेळ नव्हता. पण त्यांनी सांगितलं की जर तुम्ही हे प्रकल्प उभे नाही केले तर शेतकऱ्यावरती येणाऱ्या काळामध्ये मोठी संकटं ओढवू शकतात. आणि म्हणूनच त्याचं गणित मांडत असताना त्यांनी सांगितलं की एकतर तुम्हाला पाणी अडवावं लागेल, तिथं बंदरं बांधावे लागतील, त्या बंदराचा बहुउद्देशीय पद्धतीने उपयोग करावा लागेल. दुसरं, जे पाणी नदीचं आहे त्या नदीला व्यवस्थितरित्या वाट काढून द्यावी लागेल. ज्या भागामध्ये पा पर्जन्यमान जास्त असतं त्या भागातल्या नद्या कमी पर्जन्यमान असलेल्या क्षेत्रामध्ये जोडल्या पाहिजेत आणि त्याचं पाणी तिकडे काढून दिलं पाहिजे. इतकंच नाही, जर समजा सगळीकडेच पाणी जास्त पडलं, पर्जन्यमान जास्त झालं तर त्याची वहिवाट काढून हे पाणी थेट समुद्राकडे कशा पद्धतीने काढून देता येईल याचा देखील विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराकडे आपण अजूनही दुर्लक्ष केलेलं आहे. आता देखील आपण दुर्लक्ष करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे शेतीला उद्योगाचा दर्जा देण्याचा प्रयत्न केलेला होता किंवा तशा प्रकारची मागणी केलेली होती ती मागणी आता आपण करताना दिसत नाही. आपल्याला तात्पुरतं सोल्युशन पाहिजे आहे. आज जर शेतीला नोकरीचा दर्जा दिला तर उद्या शेतकरी रिटायर होईल आणि त्याला कुठल्याही प्रकारचं पेन्शन देखील भविष्यामध्ये मिळणार नाही. याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणखीन एक गोष्ट सांगितली होती की शेतीचे तुकडे होऊ देऊ नका, जर तुकडे झाले तर अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि जर तुकडे झालेच तर तुम्हाला गटशेतीचा पर्याय देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला होता. एकतर तुकडे होऊ देऊ नका आणि तुकडे झालेच तर गटशेतीचा पर्याय वापरा असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. पण आपल्याकडे तुकडे झाले पण आपण गटशेतीचा पर्याय मात्र वापरत नाही. हाच पर्याय आता वर्ल्ड बँकेने समोर आणलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना एकत्र करून गटशेती करण्याचा प्रयत्न वर्ल्ड बँकेने सुरू केलेला आहे. त्याचे काही प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये देखील सुरू आहेत. म्हणजे जी गोष्ट वर्ल्ड बँकेला समजली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली होती त्या भूमीतल्या लोकांना मात्र ती समजली नाही. वर्ल्ड बँकेने तो प्रोजेक्ट हाती घेतला, पण आपलं सरकार आणि आपले शेतकरी मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराकडे सातत्याने दुर्लक्ष करत आलेले आहेत. आणि म्हणून कुठे ना कुठे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या सगळ्या पर्यायाचा विचार करावा लागणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण शेतीला जर नोकरीचा दर्जा दिला तर त्याला दहा हजार रुपये महिन्याला मिळेल, पण शेतीला जर उद्योगाचा दर्जा मिळाला तर त्याला एक प्रचंड मोठं सुरक्षा कवच मिळेल आणि या सुरक्षा कवचामुळं त्याच्या शेतीचा दिवसेंदिवस विकास होत जाईल, त्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. शेतीला लागणारे बी बियाणे, खतं, आधुनिक तंत्रज्ञान हे त्याला पुरवलं जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं पुरवूनही त्याला जर नुकसान झालं तर त्याची नुकसान भरपाई करून देण्याचं काम हे सरकारचं असेल आणि म्हणून याचा देखील आपण विचार केला पाहिजे. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच या विचाराबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पर्याय आपल्याला दिले ते पर्याय तुम्हाला कसे वाटतात हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.